कदाचित तुला बहीण असेल, सख्खी नसेल पण असेलच. जरा विचार कर आईबद्दल, बहिणीबद्दल कोणी जर तुला बोललं किंवा तुझ्यासमोर कोण बोललं आणि तो तुझ्यापेक्षा मजबूत असेल आणि तू काहीच करू शकला नाही, तर तुझी अवस्था काय असेल? लोकांच्या आईबद्दल, बहिणीबद्दल बोलताना नक्की हा विचार करा की आपल्याही घरी आई आहे आणि आपल्याही घरी बहिणी आहेत, आहे का नाही?
दादा ड्रोन और गैजेट तक ठीक था, बट ये BMW का नुकसान नहीं परवलेगा।
तर कुठलीही मुलगी असो समोर, कधी काही वाईट नाही बोलायचं, नाही का?
शांत रहो थोड़ा टाइम PLS और बाद में रैप का देखते।
कारण कसे लोकांचा आजकाल सोशल मीडियावरती स्वतंत्र खूप भेटला आहे लोकांना, हवं ते बोलतात, हाडकुळी हाडकुळी लोकं पण काही पण बोलून जातात.
PLS रुको, ये नुकसान ना को।
पण फक्त तुम्ही सापडणार नाही आहेत ऑब्व्हियसली, आणि एवढे एफर्ट्स कोण देणार पण नाही. तुम्ही आज बोलून ट्रोल करायचा प्रयत्न कराल, उद्या तुम्हाला इग्नोर केलं जाईल आणि तुमची लाईफ शून्य असणार आहे. जेव्हा तुम्ही म्हातारे असणार आहेत, जेव्हा तुम्हाला मुलं बाळं होतील, तेव्हा तुम्ही मोठेपणी जेव्हा तुम्ही होता त्या वयात, तेव्हा तुम्ही लोकांबद्दल काय बोललं होता हे तुम्हाला तेव्हा कळेल जेव्हा तुमच्या मुलाबाळांवरती बोटं उचलली जातील भावांनो. आणि हे परत येतं बरं का, हे विसरू नका. सो रिस्पेक्ट द्या मुलींना चॅटमध्ये सुद्धा, आणि कुठल्याही मुलींना रिस्पेक्ट देणं खूप महत्त्वाचं आहे.
खरी गोष्ट आहे, खरी गोष्ट आहे.
बाकी काही बोलून अर्थ नाही आहे. बाकी तू समोर असता तर काही विषयच नाही बाबा, तुला चापटो चापटो चापटवलं असतं, तू रडत घरी गेला असता, नंतर तू घाबरून घरातनं निघालाच नसता महिनाभर तरी बाहेर. पण तू समोर नाही आहे आणि नाही मला एफर्ट्स घ्यायचे तुला भेटायचे. पण एवढंच आहे की मुलींना काय बोलू नका, आदर करा. प्रत्येक मुलगी, प्रत्येक बाई ही आपल्या आईसारखी, आपल्या बहिणीसारखी आहे, आपल्या मैत्रिणीसारखी आहे, त्यांचा रिस्पेक्ट करायला शिका. सिम्पल गोष्ट.